अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी तालुक्यातील धांबोरी आणि पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथे एक आदर्शवत विवाह सोहळा पार पडला आहे. दगडू रखमाजी खेडेकर यांचे नातू अनिकेत आणि देविदास मतकर यांची कन्या सुवर्णा यांचा विवाह साखरपुड्यातच अत्यंत साधेपणाने संपन्न झाला. हरिभक्त परायण इंदुरीकर महाराजांनी कीर्तनातून वारंवार लग्न साधेपणाने करा, अनावश्यक खर्च टाळा असा उपदेश केला आहे. या शिकवणीचे प्रत्यक्ष पालन करत दोन्ही कुटुंबांनी मोठा खर्च टाळत साखरपुड्यातच लग्न करण्याचा निर्णय घेतला. बाबासाहेब सोनवणे आणि पोपटराव आंधळे यांनी मांडलेल्या प्रस्तावाला दोन्ही कुटुंबांनी त्वरित मान्यता दिली. दरम्यान इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या शाही साखरपुड्यामुळे समाजात निर्माण झालेल्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर हा साधेपणाचा विवाह लोकांमध्ये विशेष चर्चेचा विषय ठरला आहे. एकीकडे उपदेश साधेपणाचा आणि दुसरीकडे स्वतःच्या कार्यक्रमात मोठा खर्च, यामुळे लोक इंदुरीकर महाराजांवर टीका करत असतानाच या साध्या विवाहाने खरा आदर्श समोर ठेवला आहे. या लग्नात कोणताही डामडौल, आहेर, पाहुणचार किंवा मोठा खर्च करण्यात आला नाही. ग्रामस्थ, सरपंच, मान्यवर यांच्या उपस्थितीत छोटेखानी शांत आणि प्रसन्न वातावरणात विवाह विधी झाले. आजच्या काळात मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढण्याची वेळ अनेकांवर येते. अशा परिस्थितीत खर्चाला फाटा देऊन साधेपणाने लग्न करण्याचा हा निर्णय समाजासाठी प्रेरणादायी आहे. पुढील पिढीनेही अशा आदर्शातून शिकण्याची गरज असल्याचा संदेश या विवाहाने दिला आहे.